रोजचे पोहे, पराठे, उपमा, उसळ खाऊन कंटाळा आला असेल तर नक्की हे रेसिपी बनवून बघा, तुम्हाला नक्की हे रेसिपी आवडेल आणि वेळही कमी लागतो आणि खायला खूप टेस्टी लागतो, दिसायला खूप सुंदर आणि क्रिस्पी, एकदम अंदर एकदम खस्ता, एकदम एकदम सॉफ्ट. तर सर्व गोष्टी आपल्याला एका रेसिपीमध्ये मिळणार आहे पाहण्यासाठी, तर बिलकुल स्किप करू नका. तुम्हाला अशी रेसिपी नक्की आवडेल बनवायला आणि खायलासुद्धा. तर आज चिकन पेस्टीज बनवणार आहे, त्याच्यासाठी आपल्याला जास्त काही सामान लागणार नाही. इथे नॉनव्हेज, व्हेज जे जे तुम्हाला आवडत असेल इथे तुम्ही इथे यूज करू शकता. तर चॅनलला नवीन असाल माझ्या तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करणं विसरू नका. तर चला सर्वात आधी आपण घ्यायचा एक मोठं बाऊल. इथे एक अंड घालणार आहे मी. अंड्याच्या ऐवजी तुम्ही इथे तेलाचा किंवा तुपाचा वापर करू शकता. नॉनव्हेज खाणारे असाल तर नक्की ही रेसिपी अशीच ट्राय करा. तर बस आपल्याला 2 मिनटं फेटून घ्यायचं आहे, याला जास्त वेळ लागणार नाही, एक एक मिनिट लागतो. तर फटाफट फेटून घेऊ. तर बस पाहू शकता मस्त फेटल्या गेलेला आहे, हलक्या हलक्या हाताने फेटून घ्यायचं आहे. तर आता इथे आपल्याला घालायचे आहे 1 टीस्पून साखर. तर साखर कशी घालायची आहे आपल्याला, याच्यासाठी काय लागणार आहे ते सर्व इथे तुम्हाला दिसणार आहे. आपण हाफ टीस्पून ईस्ट घेतलेला आहे, एकदम ड्राय ईस्ट आहे. आणि हे मीठ, मिठाने मस्त टेस्ट येतो, त्याच्यामुळं मस्त हे जे मी वापरत आहे तेच वापरा तुम्ही, नक्की तुमची रेसिपी अशीच बनणार आहे. तर इथे मी 1 कप घेतलेला आहे मैदा. मैदा मी इथे चाळून घेतलेला होता पहिल्यांदाच. सर्व आपल्याला सामान जे करायचं आहे ना, आपल्याला रेसिपी बनवायची आहे ना, तर फटाफट पहिल्यांदा हे सर्व रेडी करून घ्यायचे आहे. बस आता इथे आपल्याला पाणी घालायचं आहे, थोडं थोडं पाणी घालून इथं मस्त असा एकदम पोळीचा आपण कसा डो लावतो बस तशा पद्धतीचा इथं आपल्याला डो तयार करायचा आहे. बस पोळीपेक्षा थोडासा सॉफ्ट करून घ्यायचा आपल्याला. तर मी ते हातानेच फेटून घेणार आहे फटाफट. पाहू शकता मस्त मी हाताने मळून घेतलेला आहे. याच्यावर मी थोडंसं अर्धा टीस्पून ऑइल घातलेलं आहे आणि मस्त याला एकजीव करून घेणार आहे. पाहू शकता एकदम चिकना आपला असा जे डो आहे ना पोळीचा, तशाच पद्धतीचा आपल्याला इथे डो तयार करायचा आहे. पाहू शकता एकदम जबरदस्त. आता इथे आपण मसाले तयार होईपर्यंत इथं झाकून ठेवायचं आहे आपल्याला 2-3 मिनटं. तर चला आपण याच्यासाठी स्टफिंग तयार करून घेऊ. चला तर आता इथे मी घेतलेली आहे कढई आणि गॅस आपल्याला मीडियम ठेवायचा आहे. पहिल्यांदा त्याच्यामध्ये ऑइल घालायचं आहे आपल्याला. जास्त आपण इथं ऑइलचा वापर करणार नाही, एकदम हेल्दी नाश्ता आपण असा तयार करत आहे. त्याच्यामुळं जर तुम्हाला ऑइली आवडत असेल तर तुम्ही इथे ऑइली जरासं जास्त करू शकता. तर मी बस एक भरून चम्मच घेतलेला होता मोठ्या साईजचा, पाहू शकता ऑइल. तर बस थोडासा गरम झाल्यानंतर इथे मी मसाले ॲड करणार आहे. तर इथे अर्धा टीस्पून जिरा घालायचा आहे आणि अर्धा टीस्पून इथं राई घालायची आहे. पाहू शकता तुम्हाला जे मसाले आवडत असेल इथे ते मसाले इथे आवडीने घालू शकता, नाही तर स्किप करू शकता तुम्ही. बस थोडासा इथे चटकल्यानंतर आपण दुसरे मसाले ॲड करून घेऊ थोडे थोडे. पाहू शकता तुम्हाला मस्त असं दिसत असेल. तर इथे मी असा अधर कुटलेला इथे लसण आणि अद्रकचा पेस्ट आहे. आपल्याला एकदम मस्त स्वाद वाढायसाठी इथे दरदरा असा जे एकदम मस्त असा थोडा कच्चा थोडा मोठा असा राहते ना लसण, बस तशा पद्धतीचं इथं वाटून घ्यायचं आपल्याला.
तर बस इथं थोडासा लालसर झाला की आपण दुसरे मसाले ॲड करून घेऊ. इथे 2 हिरवी मिरची घातलेली आहे काप केलेली मी. इथे जर स्पायसी तुम्हाला आवडत असेल तर जास्त कमी जास्त करू शकता इथे. तर बस इथे आपल्याला थोडेसे मसाले भाजले गेलेले आहे, पाहू शकता. आणि इथे मीडियम साईजचा मी बारीक चॉप केलेले तर कांदा घातलेला आहे. तर थोडासा लालसर झाल्यानंतर आपण पुन्हा याच्यामध्ये थोडे मसाले ॲड करून घेऊ. पाहू शकता गॅस आपल्याला मीडियम साईजचा ठेवायचा आहे. जास्त आपण फुल केले की मसाले ना पूर्ण जळून जातात आणि कच्चे राहतात. तर त्याच्यासाठी आपल्याला स्लो गॅसवर इथे मसाले भाजून घ्यायचे आहे पहिल्यांदा. तर इथे थोडंसं मीठ घालायचं आहे आपल्याला अर्धा टीस्पून. त्याच्यामुळे काय होणार आहे ना, मसाले जे आहे ना कच्चे राहत नाही आणि मस्त असे लवकर भाजले जातात. तर मी नेहमी मसाल्यामध्ये पहिल्यांदा मीठ घालते, त्याच्यामुळं मस्त असे मसाले एकदम क्रंची आणि लवकर भाजले जातात. तर इथे मोठ्या साईजचा मी इथे टमाटर कट केलेला आहे, ते ॲड करून घ्यायचे आहे. इथे मसाल्यामध्ये तुम्ही गोबी किंवा आलू बारीक चिरून घेऊन हे टाकू शकता, कांद्याची पाल वगैरे जे तुम्हाला आवडत असेल कमी जास्त मसाले इथं करू शकता तुम्ही. तर इथे थोडासा आपल्याला इथे मी घेतलेला आहे डार्क सोया सॉस आणि इथे थोडासा लाल मिरची आपला पेस्ट जे आहे ते आपण इथं टाकून घ्यायचं आहे. याच्या जागेवर तुम्ही लाल मिरची पावडरचा यूज करू शकता. तर बस आता इथे मसाले आपल्याला फिरून घ्यायचे आहे. हे थोडंसं लिक्विड टाकल्यामुळं काय होते ना, तर मस्त भाजून जातात. हे शेजवान चटणी आहे. चटण्या वगैरे तुमच्या मनाप्रमाणे इथे तुम्ही कमी जास्त करू शकता. हाफ टीस्पून इथं मी काश्मीरी लाल मिरची पावडर घातलेला आहे. इथे तुम्ही तिखटसुद्धा घालू शकता. हळद घातलेली आहे मी अर्धा टीस्पून. अर्धा टीस्पून मसाला, गरम मसाला इथे ॲड करायचा आणि थोडासा इथं कोथिंबीर घालायचा आहे. थोडासा नंतर टाकायचा आहे आपल्याला. तर बस इथे एकजीव करून घ्यायचा आहे आपल्याला फटाफट. पाहू शकता हे लेमन आहे, अर्ध टाकणार आहे. इथे तुम्ही चिंचाचा रससुद्धा टाकू शकता. पाहू शकता बस अर्धा लिंबू इथे मी यूज केलेला आहे. जास्त आपल्याला इथं मी एकदम काय म्हणतात ना त्याला, खट्टा आपल्याला एकदम आंबट करायचं नाही. इथे दह्याचा वापरसुद्धा करू शकता तुम्ही. बस आपल्याला इथे एकजीव करून घ्यायचा आहे मसाले. याच्यामध्ये आता चिकन ॲड करायचं आहे. तर मी पहिल्यांदा बॉईल केलं होतं ना, आणि हे खिमा आहे चिकन. तर पाहू शकता एकदम बारीक इथे मिक्सरमध्ये काढून घ्यायचं आहे आपल्याला. इथं जर तुम्हाला चिकन आवडत नसेल किंवा तुम्ही नॉनव्हेज खात नसाल तर बस इथं खूप साऱ्या इथं भाज्या घालायच्या आहे आणि मस्त असे भाजून घ्यायचे आहे. पाहू शकता पनीरसुद्धा इथं घेऊ शकता तुम्ही. बस मसाले पूर्णपणे इथे एक जीव होईपर्यंत आपल्याला मस्त असे फिरून घ्यायचे. खमंग असा एकदम ड्राय करायचे आहे आपल्याला मसाले, पाणी बिलकुल ठेवायचं नाही. पाहू शकता मी गॅस बंद केलेला आहे आणि मस्त मसाले असे भाजले गेलेले आहे. थोडासा मी इथे कोथिंबीर घालणार आहे, मधामध्ये मी घातला होता, त्याच्यामुळं काय होणार आहे की हे मिक्स झालेलं आहे, त्याच्यामुळं आपण जास्त इथे कोथिंबीरचा वापर करायचा आहे, त्याच्यामुळं मस्त असा टेस्ट येतो. तर आता इथे थंड करायसाठी मी एका प्लेटमध्ये काढून घेते.
चला तर पूर्ण प्लेटमध्ये काढून घ्यायचं, तोपर्यंत थंड होऊन जाते. तर आता आपलं पीठ मळलेलं आहे ते कसं झालेलं आहे पाहून घ्यायचं. मस्त असा नरम झालेला आहे आपला डो, पाहू शकता. तर आता बस इथे हलक्या फुलक्या हाताने आपल्याला इथे थोडंसं आणखीन इथे मळून घ्यायचं आहे. तर 5-10 मिनटं लागतात, जास्त वेळ लागत नाही. त्याच्यामुळे मस्त असे आपले क्रिन्स एकदम क्रिस्पी होऊन जातात. तर मस्त असा गोळा आपण केलेला आहे. तर इथे 4 आपल्याला इथे पार्ट करायचे, 4 गोळे इथे समान पद्धतीचे आपल्याला करून घ्यायचे. पाहू शकता ना मोठा ना जास्त लहान आहे, चारही गोळे आपल्याला एकदम सारखे करून घ्यायचे, पाहू शकता. तर फटाफट मी गोळे इथे करून घेते, जास्त वेळ लागत नाही आपल्याला हे करायसाठी. तुम्ही रात्री हे प्रोसिजर करून ठेवू शकता आणि सकाळी सकाळी एकदम मस्त इन्स्टंट असे बनवून खाऊ शकता. तर आता मी बाजूला 3 गोळे ठेवून देणार आहे. एक इथं सर्वात पहिल्यांदा आपल्याला पोळी लाटून घ्यायची, जशी आपण पोळी लाटतो बस तशाच पद्धतीची पोळी लाटायची आहे. जास्त पातळी नाही, जास्त मोठी नाही, जशी आपण पोळी लाटतो ना त्याच पद्धतीची आपल्याला इथे पोळी लाटून घ्यायची आहे. पाहू शकता मस्त मी इथे पोळी लाटून घेतलेली आहे. पाहू शकता ना जास्त मोठी ना जास्त लहान आहे, एकदम आपली रोजची पोळी राहते नॉर्मली, बस तशाच पद्धतीची इथे पोळी लाटून घ्यायची. पुन्हा दुसरी मी पोळी लाटून घेते तशाच पद्धतीची. बस अशा पद्धतीच्या आपण एकासारख्या एकसारख्या आपल्याला एक समान अशा पोळ्या लाटून घ्यायच्या आहेत. तर मी पहिल्यांदा 2 पोळ्या लाटून दाखवते, नंतर काय करायचं ते बघा. स्किप बिलकुल करू नका, तुम्ही कंटिन्यू पाहत राहा. मस्त आजचा नाश्ता बनणार आहे. तर बस इथे आपल्याला 4 अशा भागामध्ये कट लावायचे हलके हलके पहिल्यांदा, पाहू शकता. कंटिन्यू पहा, तुमची परफेक्ट अशीच एकदम मस्त कुरकुरीत नाश्ता बनणार आहे अशाच पद्धतीचा. तर मी तुम्हाला कंटिन्यू दाखवत आहे, अशाच पद्धतीचा बनवा तुम्ही. तर बस समान भागामध्ये आपल्याला इथं कट करायचं आहे. तर बस आता इथे आपण जे स्टफिंग तयार केलेली आहे ना, थंडी झालेली आहे, ते आपल्याला इथं घालायचे आहे. इथे मी थोडे मीडियम दाखवते, तुम्हाला दुसरी पोळीसुद्धा दाखवते. इथे मी स्टफिंग थोडी कमी भरते, तुम्हाला जर आवडत असेल फुल तर मी ते सुद्धा दाखवते. तर हे कमी स्टफिंगमध्ये आणि 1 टीस्पून भरून चांगला 1 टीस्पून आहे हे. तर बस मी जास्त इथे एक मीडियम साईजचा आपला इथे गोळा बनवलेला आहे, पाहू शकता. तर आता आपण दुसरी जे पोळी लाटलेली आहे ते याच्यावर आपल्याला टाकून घ्यायची आहे. इथे मी तुम्हाला पहिल्यांदा एक पद्धत दाखवते की हे तुम्हाला जर अशी पद्धत आवडत असेल तर अशा पद्धतीने करा, किंवा मी दुसरी पद्धत तुम्हाला अशीच दाखवते, ते आवडत असेल तर तशा पद्धतीसुद्धा करू शकता तुम्ही. साईडला आपल्याला दाब करून घ्यायचा आहे, त्याच्यामुळे स्टफिंग बाहेर निकलणार नाही, याची आपण काळजी घेतोच, पाहू शकता. बस आता इथे काटा चम्मच घ्यायचा आहे आपल्याला, त्याने आपल्याला डिझाईन बनवायची आहे. जर तुम्ही हाताने बनवायची असेल तर हाताने सुद्धा बनवू शकता. तर मी पूर्ण इथे दाबून घेतलेली आहे, पाहू शकता.
बस मधामध्ये जे आहे ना आपल्याला इथे गॅप ठेवायचा आहे, आपल्याला कट करायचा आहे इथे. तर मी इथे काट्या चम्मचने सुद्धा इथे मस्त अशी डिझाईन बनवली जातात, तशा पद्धतीची सुद्धा तुम्ही बनवू शकता. तर इथे आपल्याला मैदा लावून घ्यायचा आहे, त्याच्यामुळं काय होणार आहे ना, चिपकणार नाही. हे जे आपण पोळी लाटलेली आहे ना ते चिपकणार नाही बिलकुल. तर बस हलक्या हलक्या हाताने आपल्याला इथं दाब करायची आहे. बस याला आपला जे सुका मैदा आहे ना एकदम पावडर ते लावून घ्यायचं आहे आपल्याला. इथे तुम्ही चम्मचने किंवा हाताने सुद्धा डिझाईन बनवू शकता. तर बस मी अशाच पद्धतीची इथे केलेली आहे. तर आता इथे एक चाकू घ्यायचा आहे, चाकूला मैदा असा लावून घ्यायचा आहे, त्याच्यामुळं कसं आहे लवकर कटल्या जाणार आहे, असा काप केला जाते आणि याला पीठसुद्धा चिपकत नाही. एकदम सोपी पद्धत आहे, पाहू शकता तुम्ही. तर हलक्या हलक्या हाताने इथे आपल्याला आपण पतली पोळी इथे लाटून घेतलेली आहे आणि त्याच्यामुळे थोडासा आपल्याला दिक्कत होते कापायसाठी, तर काही हरकत नाही, थोडं हळूहळू केलं तरी चालेल. तर मी ते कट लावलेलं आहे, पाहू शकता. तुम्हाला एक एक पीसेस दाखवते मी काढून. एकदम मस्त सोप्या पद्धतीची रेसिपी आहे आणि खायला तर खूप छान लागतो. पाहू शकता मस्त डिझाईनिंगसुद्धा दिसते आणि आपण इथे स्टफिंग कमी भरली होती ना, त्याच्यामुळे इथं फुल तुम्हाला दिसत नाही, तर तुम्ही फुल अशी स्टफिंग भरू शकता. तर मी दुसरी प्रोसिजर बी तुम्हाला अशीच दाखवते फुल स्टफिंगमध्ये भरून. तर बस थोडासा इथं दाब करून घ्यायचा आहे, जेणेकरून इथे आपण जेव्हा फ्राय करणार आहे, आपण कमी तेलामध्ये इथे फ्राय करणार आहे. तुम्ही इथे डीप फ्राय करू शकता किंवा सेलो फ्राय करू शकता किंवा इथे तुम्ही स्टीमरसुद्धा करू शकता, जसा तुम्हाला आवडत असेल तसं करू शकता तुम्ही. तर बस आता दुसरी पोळी मी तुम्हाला अशाच पद्धतीने लाटून दाखवते. ही आता आपण इथे एका साईडला काढून घेऊ एका प्लेटमध्ये. हे दुसरी मी पोळी लाटून घेतलेली आहे. आता पाहू शकता तुम्ही इथे फुल मी स्टफिंग भरणार आहे. इथे जेवढं दोन दोन इथे चम्मच मी इथे मसाला ॲड केलेला आहे, पाहू शकता एकदम फुल साईजमध्ये इथे करणार आहे आपण. बस तुम्हाला जशी आवडत असेल तसं तुम्ही इथे तुमच्या मनाप्रमाणे करू शकता. तर मी इथे साईडला पाणी लावलेलं आहे. पहिल्या पोळीला आपण पाणी बिलकुल लावलेलं नव्हतं. तर आता ही दुसरी आपण इथेच पोळी केलेली आहे टाईट. तर इथे छोटी पोळी करायची आहे आपल्याला आणि त्याच्यावर अशी मस्त एकदम टाईट आपल्याला इथे एकदम ओढून तिथे आपल्याला चिपकवायची आहे. एक लहान पोळी करायची आणि एक मोठी पोळी करायची आहे. पाहू शकता मी एक छोटी पोळी केलेली होती, एक मोठी. तर आपल्याला असे ताणून त्याच्यावर एकदम मस्त असं परफेक्ट आपल्याला स्टफिंग करायची आहे दाबून. तर पाहू शकता एकदम गचागच इथे आपण मसाले भरलेले आहेत. तर तुम्हाला कसे आवडतात ते नक्की मला कमेंटमध्ये कळवा. तुमच्या कमेंटची मी नक्की आतुरतेने वाट पाहते, पर तुम्ही जे कमेंट करताना ना तुम्ही चांगलं सांगता नाही वाईट. तर मला असं वाटते की तुम्हाला आवडत असेल तर नक्की कळवा, कारण की दुसऱ्याची जे आपण बनवते ना थोडंसं प्रोत्साहन वाढते, त्याच्यामुळं आपल्याला थोडीशी डेअरिंग येते की आपण याच्यापेक्षा काही वेगळं करायचं. तर हे पाहू शकता मस्त अशी मी स्टफिंग केलेली आहे पॅक आणि इथे स्पोर्ट्सने आपण इथे दाबून घ्यायचे आहे. डिझाईन तुमच्या मनाप्रमाणे करू शकता.
आता खूप साऱ्या तर रेसिपी राहतातच, त्याच्यामुळे कोणी कोणती रेसिपी पाहत नाही. त्याच्यामुळे मला असं वाटते की जर चांगली वाटत असेल तर नक्की कळवा आणि वाईट वाटत असेल तर त्याच्यातनी काहीच हरकत नाही की तुम्ही सांगू शकता. थोडं आम्ही याच्यामध्ये कमी जास्त करू शकतो. पाहू शकता जबरदस्त इथे आपल्याला कट एकदम सोप्या पद्धतीने आपण इथे दुसरा कट लावलेला आहे. आता इथे आपण पाणी लावलं होतं, त्याच्यामुळे आपल्याला इथे ज्या दाबायची काहीच गरज नाही आहे. साईडला एकदम मस्त परफेक्ट चिपकून जातात हे कॉर्नर मस्त. पाहू शकता याच्यामध्ये ईस्ट आहे ना, त्याच्यामध्ये ब्रेडसारखं आपल्याला याच्यामध्ये टेस्ट येतो. ईस्ट नक्की टाका. ईस्ट जर नसेल तर इथे बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा हाफ हाफ टीस्पून याच्यामध्ये ॲड करा. त्याच्यामुळे मस्त असा एकदम खुसखुशीत आजचा आपला नाश्ता बनतो. पाहू शकता तुम्हाला ऑप्शनसुद्धा दाखवते मी की तुम्हाला हे जर नसेल तर ते टाका, ते जर नसेल तर ते टाका. तर पाहू शकता एकदम जबरदस्त आहे ना, एकदम सोपी. तर मी अशाच पद्धतीने सर्व इथे बनवून तयार करते आणि आपण इथे सेलो फ्राय करणार आहे, डीप फ्राय करणार नाही. तर बस इथे मी नॉर्मल तवा घेतलेला आहे. पाहू शकता याच्या पहिले मी याच्यावर डोसा बनवून दाखवलेला होता, तुम्हाला पाहिला असेल तर तुम्ही. तर मी नक्की इथे दाखवते की तुमच्या घरामध्ये जे नसेल तर तुम्ही अशा पद्धतीने सुद्धा करू शकता. ही ओव्हनमध्ये करता, इथे तुम्ही डीप फ्राय करू शकता, सेलो फ्राय करू शकता, जे तुमची मर्जी असेल इथे तुम्ही करू शकता. आपण नॉर्मल तव्यावर थोडंसं ऑइल घातलेलं आहे. थोडंसं हलकंसं गरम झाल्यावर आपण एक एक पीसेस इथे आपण टाकून घ्यायचे आहे. पाहू शकता जास्त वेळ लागत नाही, एकदम मस्त एकदम कलरफुल. आपण याच्यामध्ये काहीच कलर टाकलेला नाही, एकदम नॅचरल कलर आहे. पाहू शकता तुम्ही मस्त जबरदस्त येणार आहे. बस अशाच पद्धतीचा करा तुम्ही. हळूवार इथे मी टाकलेला आहे. तर 4 पीसेस मी इथे घालणार आहे. जर तवा लहान असेल तर तुम्ही 3 पीसेस किंवा 2 पीसेस इथे टाकू शकता. तर बस आपल्याला एका साईडला द्यायचे आहे 3 मिनटं जास्त. आणि इथे आता आपल्याला मीडियम करायचा आहे गॅस. आता इथे ना आपल्याला स्लो करायचा आहे ना फुल करायचा आहे. मीडियम गॅसवर आपल्याला एकदम क्रंची आणि सॉफ्ट आतमध्ये असे झाले पाहिजेत, अशा पद्धतीचा आपण इथे फ्राय करून घेऊ. तर आता बस 3 मिनटं झालेले आहे आणि पलटून घेऊ. तुम्हाला दाखवते की जबरदस्त असा कलर येतो याला. थोडे हळूवार करा, एकदम जबरदस्त पाहू शकता मस्त असा एकदम क्रंची आजचा नाश्ता तुम्हाला दिसत असेल की केवढा जबरदस्त मस्त झालेला आहे. पाहू शकता कलर एकदम बेहतरीन, क्या बात आहे, एकदम मस्त कलर आलेला आहे. पाहू शकता खायला तर खूप छान लागतो हे. एकदम तुम्हाला असं वाटेल की एकदम ब्रेड आपण खातो ना, एकदम गार्लिक ब्रेड जसा तुम्ही खाल्ला असेल ना, बस तशा पद्धतीचा लागतो टेस्ट याचा. याच्यामध्ये ईस्ट आहे ना, त्याच्यामुळे मस्त असा एकदम आतमध्ये सॉफ्ट आणि वरचा जो भाग तुम्हाला दिसत आहे ना एकदम क्रंची असा होतो. कलर पाहू शकता एकदम खूप छान आलेला आहे, मस्त असा एकदम बदामी कलर तुम्हाला वरूनच दिसत असेल, एकदम मस्त खस्ता असा आजचा आपला नाश्ता बनलेला आहे. पाहू शकता. तर आपल्याला 3-3 मिनटं दोन्ही साईडला आणि 6 मिनटं लागतात याला.
जर तुमचा तवा जर एकदम पतला असेल तर लवकर जळून जातील, त्याच्यामुळे तव्यावर तवा जर ठेवला ना, दोन जर असेल ना तर मस्त असं जबरदस्त 6 मिनिटात बनून जातो. तर बस झालेला आहे आजचा आपला एक फ्राय. पाहू शकता मी काढून दाखवते तुम्हाला, दोन्ही साईड तुम्हाला पाहू शकता एकदम मस्त क्रंची झालेला आहे. तर काढून घेऊ एका प्लेटमध्ये. अशाच पद्धतीने आपण सर्व इथे फ्राय करून घेऊ. पाहू शकता एकदम हेल्दी नाश्ता बनतो, याच्यामध्ये जास्त ऑइलही नाही, एकदम मस्त याच्यामध्ये मसालेसुद्धा आपले एकदम जबरदस्त आपण घातलेले आहे. पाहू शकता कलर एकदम मस्त बेहतरीन कलर. आणि त्याच ऑइलमध्ये आपण दुसरीसुद्धा इथे बॅचेस आता इथे फ्राय करून घेऊ. बस असा हळवारपणे इथे करायचे, एकदम क्रंची आता बनतात. बस 3-3 मिनटं लागतात आपल्याला, जास्त वेळ लागत नाही. पाहू शकता कलर तुम्ही पाहू शकता, जबरदस्त कलर आलेला आहे इथे. बस आता मी सर्व इथे फ्राय केलेले आहे. पाहू शकता एकदम मस्त क्रंची झालेले आहे. तर मी आता एकदम लास्टवाली जी आहे ना आपली मस्त ते सुद्धा झालेली आहे. तर आता एका प्लेटमध्ये काढून घेऊ, गॅस बंद करू. चला तर आजचा आपला नाश्ता तयार झालेला आहे. प्लेटमध्ये काढून घेऊ आपण एक एक पीसेस. एकदम जबरदस्त इथं कलर आलेला आहे, पाहू शकता तुम्ही. सर्व इथे आपण काढून घेऊ. कलर पाहू शकता, जबरदस्त कलर आणि एकदम क्रंची, आतमध्ये सॉफ्ट, खायला खूप टेस्टी आणि बनवायलाही खूप कमी वेळ लागतो, एकदम फटाफट बनते. सकाळी सकाळी हा गरमागरम नाश्ता बनवून तुम्ही इथे खाऊ शकता, टिफिनमध्ये देऊ शकता तुम्ही. तर हे मस्त थंडगार दही, इथे चटणी तुमच्या आवडीनुसार तुम्ही इथे घेऊ शकता. पाहू शकता तुम्ही मस्त गरमागरम पराठ्याच्या जागी तुम्ही हा नाश्ता जर नक्की बनवून बघाल ना तर नक्की तुम्हाला हे रेसिपी आवडेल. इथे मस्त आपण इथे सजावट, मी इथे बारीक कापलेला कांदा इथे तुमच्या आवडीनुसार इथे सजावट करू शकता तुम्ही. बस मला इथे गरज नाही वाटत, बस हा गरमागरम नाश्ता चायसोबत तसाही खाऊ शकता तुम्ही. एनी टाईम कधीही तुमच्या जेव्हा मन होईल तेव्हा बनवून हे खाऊ शकता. चला तर मंडळी, भेटू अशाच नवनवीन रेसिपीसोबत, एकदम मस्त जबरदस्त एकदम चटपट्या रेसिपीसोबत. तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करणं विसरू नका. अशा झणझणीत चमचमीत रेसिपी बघत राहा, एन्जॉय करत राहा, मेन म्हणजे खात राहा. तर भेटू अशाच नवीन एका रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.